एक मिनिट. वरच होते मी, लाईव्ह दाखवाय आले होते. हे बघा किती पाऊस आला आमच्या इकडे, दिसतंय का? वारं सुटलंय, पाऊस आहे खूप. रेंज गेली होती वाटतं. उन्हात पाऊस पडतोय बघा, ऊन पडलंय आमच्या इकडं आणि उन्हात पाऊस येतोय आणि थेंब पण खूप मोठे मोठे पडतात बघा. तुम्हाला पाऊस दाखवते. आमच्या राजगुरुनगरमध्ये बरोबर 4:30ला पाऊस चालू झाला. आता लई जोरात पाऊस आलाय, मोठे मोठे थेंब आलेत. पहिल्या पावसात भिजायचा आनंदच येतोय. लई मोठा अवकाळी पाऊस आलाय हा, ढगफुटी सारखा. लई मोठे मोठे थेंब येत. खूप जोरात पाऊस आलाय.
आता जाते, आता माझा फोन चालणार नाही. वर पाऊस आला. लाईव्ह चालू आहे, युट्यूबवर लाईव्ह आहे. थांबते थोड्या वेळ वरच, घरात गरमच होतंय. मस्त, थोडं इकडे पाठवा. हो का? नाही नाही, आम्हालाच पावसाची गरज आहे, तुमच्याकडे काय पाठवायचं आहे? पाऊस बघायला लागलं तर पाठवू नाही शकत. का सगळं ओल्लं झालंय टेरेस बिरेस. तुम्हाला नाही पाठवू शकत आम्ही पाऊस, आम्ही भिजू. कमी झाला आता पाऊस. थोडासा इकडे पाठवून द्या पाऊस, कशाला, आम्हालाच गरज आहे पावसाची. कुठं धक्का लागला.